स्वाती दत्तात्रय माने.
हा.
गेले सात दिवस आम्ही मा आमच्या पूर्ण श्रद्धेने आज गणपतीची सेवा के- केली. आज आमचा सातव्या दिवसाचा निरोप समारंभ आहे, परंतु अत्यंत वाईट वाटत आहे गणपतीचे विसर्जन करताना, पण ते केलंच पाहिजे ना. मिस
गणपती अ, यावर्षी निरोप देत आहे आणि सांगायचं झालं तर गणपती
म्हणजे खूप वर्षापासून माझी मुलं एवढी अशी धडपडून करते ती, पंधरा ती तीन आठवडे ह्याच्यातच जाते ती. त्यामुळं घालवायच्या टायमिंगला आज उद्या म्हणत म्हणत काल घालवायचं होतं तर आम्ही एक दिवस लेट घालवायचं म्हणलं, कारण एवढं म्हणजे आता घरी जायचं म्हणलं ना तर ती अशी गणपतीची जागा बघून एवढं म्हणजे दुःख होतंय ना की असं सोडायचं म्हणलं तरी नको वाटतंय, की असं लहान बाळच आहे असं आम्हाला पाच दिवसातच असते, पण ती एवढं ना असं म्हणजे किती आनंद असा म्हणजे सांगताच येत नाही, एवढा आनंद होता आम्हाला. आणि खूप वर्षी झालं जे प्रत्येक वर्षी आता ही जी बघितलं ना तुम्ही ती हीच प्रत्येक वर्षाला असते या, त्यामुळे कधी आळस कधी केला नाही. करायचं तर करायचं रात्र रात्रभर अशी पोरं करते ती, पण ती कधी मागं पडली नाही ती. त्यामुळे ती जायच्या टायमिंगला इतकं वाईट वाटतंय ना की असं इसरतच नाही की लहान बाळच आपलं चाललंय असं वाटतंय या.
निरोप देताना तुम्ही काय सांगाल गणपतीला?
पुढच्या वर्षी लवकर या, तुमची खूप वाट बघत आहे आम्ही आणि कंटाळणार नाही. जेवढी ही उत्सुकता केली ना हीच आम्ही पुढच्या वर्षी पण म्हणजे आतापासूनच आम्ही म्हणजे जेवढं आता केले ना ह्याची स्वप्न म्हणजे पुरी करणार आहे आम्ही.
अ, सुरुवातीला माझं नाव सांगतो, रोहित जगन्नाथ साळुंके, राहणार देशमुख नगर. खरं तर बाप्पांना निरोप देताना खूप दुःख होतंय. <laughs> पुढच्या वर्षी पण असेच लवकर यावेत अशी इच्छा व्यक्त करतो.
सात दिवसानंतर गणपती बाप्पाची अ, घरातील किंवा अ, गणेश उत्सव मंडळाच्या पूज- अ, भक्तिभावाने पूजा अर्चा करून या ठिकाणी सातव्या दिवशी गणपती बाप्पाला निरोप देण्यात आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत साताऱ्यातील संगम माहुली या ठिकाणी असलेल्या कृष्णा नदीच्या घाटावरती गणपती बाप्पाचे आज मोठ्या उत्साहाने आनंदाने ज्या अ, विसर्जन केलं जात आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकता की या ठिकाणी गणपती बाप्पांच्या म- म- भक्तिभावाने गणपतीची आरती करून या ठिकाणी अ, कृष्णा नदीच्या अ, नदीमध्ये त्यांचं विसर्जन केलं जात आहे. Ajit Sonawane, Public T V Marathi साथी, साताऱ्याहून.